आषाढी वारीत शिरोळ डॉक्टर्स असोसिएशन रोटरी हेरिटेज सिटीच्या वतीनं आरोग्य सेवा. शिरोळ येथील शिरोळ डॉक्टर्स असोसिएशन व rotary club of heritage city यांच्या संयुक्त विद्यमानं श्री क्षेत्र पंढरपूरकडे आषाढी वारीसाठी निघालेल्या वारकरी दिंडी सोहळ्यातील पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार करून आरोग्यसेवा पुरवण्यात आली. सन 2016 पासून दरवर्षी आषाढी वारी दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांना आरोग्यसेवा पुरवली जाते. यावर्षी निंबळक फाटा, वाजेगाव, तालुका फलटण इथं आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. सदर तपासणी शिबिरामध्ये वारकऱ्यांचे जनरल चेकअप, रक्तदान तपासणी, जखमी वारकऱ्यांची मलमपट्टी करण्यात आली. तसेच ज्या वारकऱ्यांमध्ये ताप, सर्दी, खोकला, उलटी, जुलाब, चक्कर येणे, थकवा, अशक्तपणा जाणवणं अशा लक्षणानुसार योग्य ते औषधोपचार करण्यात आले. सदर शिबिराच्या माध्यमातून शेकडो वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. सदर आरोग्य शिबिरामध्ये शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनमधील डॉक्टर सतीश कुंभार, डॉक्टर चेतन राजोबा, डॉक्टर अमरसिंह माने देशमुख, डॉक्टर प्रिन्सकुमार राजपूत, डॉक्टर अनिरुद्ध सुतार, डॉक्टर उदय गावडे, डॉक्टर अतुल पाटील यांनी वारकऱ्यांची वैद्यकीय तपासणी केली. तर अरविंद चौगुले, शरद जाधव, निलेश कदम, रणजित आवळे, सागर आवळे यांनी वारकऱ्यांची मलमपट्टी व सेवा शुश्रूषा केली. वारकऱ्यांचे आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी होण्यासाठी शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, सर्व पदाधिकारी तसेच doctor Sandeep Gaikwad, doctor Kulbhushan Chougule, doctor Kishore Khamkar, rotary club of heritage city शिरोळचे अध्यक्ष तुकाराम पाटील भैया, सेक्रेटरी प्राध्यापक के. एम. भोसले, खजिनदार चंद्रकांत भाट यांच्यासह सर्व सदस्य आणि महांकाली फार्मास्युटिकलचे प्रमुख संजय माने, महावीर मेडिकलचे पूजन शहा यांचं सहकार्य लाभलंय.